एकमेकांशी बोलायला सुरुवात करा. काही नसेल तर दिवसातून एखाद्या मित्राला फोन करा की आज बाबा माहिती अधिकार कायद्याचं काय झालं, आज अमुक कायद्याचं काय झालं, आज शासनाने हे परिपत्रक काढलं त्याचा अर्थ काय आहे. वेळ वाया जाणार नाही. आपल्याला आयुष्यात एक चांगलं काम केल्याचं समाधान मिळेल.
माहिती अधिकार कायदा हा का व कोणासाठी तयार केला, सध्याची स्थिती काय, त्याच्या तरतुदी काय, याबाबत आज पुण्यात श्री कुंभारसाहेब यांनी विश्लेषण केले, त्याची ही झलक आपल्यासाठी.
आपले दुसरे वक्ते आहेत विजय कुंभार, ज्यांचं नाव हे माहितीच्या अधिकार कायद्याशी जोडलं गेलेलं आहे. आम आदमी पक्षाचे राज्य उपाध्यक्ष ही त्यांची अलीकडची ओळख असली तरी आपण सगळेजण त्यांना जे RTI activist म्हणून आपण त्यांना ओळखतो. आणि जवळजवळ गेली 30-35 वर्ष माहितीचा अधिकार कायदा आणि त्या जोडीने अँटी करप्शन अशा प्रकारच्या विषयावरती त्यांनी सातत्याने आवाज उठवलेला आहे. आणि सरकारी जी धोरणं आहेत, विशेषतः पुणे नगरपालिकेची धोरणं, त्याच्यावरती त्यांना सुद्धा ती बदलायला लावण्यामध्ये त्यांची जी भूमिका आणि जे काम आहे त्याचा महत्त्वाचा भाग राहिलेला आहे. तर विजय कुंभारांचं पण आपण स्वागत करूयात. त्यासाठी मी बोलवते आपली मैत्रीण साधना हिला.
माहिती अधिकार कायद्याच्या विषयावर येऊया. मुळात लोकाभिमुख कायदे का आणि कशासाठी? बऱ्याचदा आपणच अनेक विषयामध्ये स्वतःला अडकवून घेतो. लोकांनी लोकांसाठी चालवलेल्या लोकांच्या राज्यामध्ये, लोकांच्या देशामध्ये लोकाभिमुख कायदे असावेत अशी अपेक्षा असणे, त्या दृष्टीनं प्रयत्न केले, त्या दृष्टीनं धोरणं आखणं हे कशासाठी असायला पाहिजे? कायदे कुणाला हवेत? जर या लोकांसाठी काम करणारे जे नोकर आहेत, जे राजकारणी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी कडक कायदे हवेत. इथं उलट होतंय की हे कायदे आपल्यासाठी असत आहेत का, अशासाठी? हे ठरवलं कुणी? हे ठरवलं आपण आणि आपल्याला आपण त्यांना ते ठरवू दिलं आणि तिथं आपला सगळ्यात मोठा पराभव आहे. आणि त्या पराभवालाच आपण एक आपला सन्मानाचं बिरुद म्हणून वागवत असतो. सुदैवानं माझी बऱ्याच ठिकाणी ओळख करून देताना थोडंसं विषयांतर करतो, अशी करून दिली जाते की पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, भ्रष्टाचार निर्मूलन कार्यकर्ता आणि बरंच काही नाही आता राजकारणी. दुर्दैव असं झालंय की यातलंही एकही बिरुद आता अभिमान वाटावा या लायकीचं राहिलेलं नाहीये. हे अत्यंत दुःखानं मी म्हणतोय, कारण माझी वऱ्या प्रत्येक वेळा काही ना काही ओळख करून दिली जाते आणि ते काहीतरी मोठं बिरुद आहे असं सांगितलं जातं. हेच आपल्या बाबतीत वारंवार घडतंय. कशासाठी माहितीच्या अधिकारासाठी आपण त्यांच्याकडे हातपाय पसरायला पाहिजेत? जर राज्य माझं आहे, देश माझा आहे, मी चालवणार आहे, तर नोकरांनी का त्याच्यावर अतिक्रमण करावं? त्याच्यासाठी का? म्हणजे ज्या वेळेला माहिती अधिकाराचा कायदा आला मी सगळ्या जे कोणी सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या कामाचं, त्यांच्या निष्ठेचं, त्यांनी प्रयत्न केले त्याचं कौतुक करतो, त्याच्याबद्दल मला अभिमान आहे. मीही त्यांच्याबरोबर होतो, अगदी RTI draft करण्यापासून मी त्यांच्याबरोबर आहे. परंतु हा फक्त आमच्यामुळं, आमच्यासाठी आणि देशातल्या लोकांसाठी आलेला कायदा आहे का, याच्यावर माझं सगळ्या कार्यकर्त्यांची भांडण आहे, ते आयुष्यभर चालत राहणार. हा कायदा आपल्यासाठी आलेला नाहीये. याच्यातून आपण थोडंसं बाहेर पडलं पाहिजे की समाजासाठी किंवा देशातल्या लोकांसाठी हा कायदा कुणी आणलाय अशा भ्रमामध्ये कुणी असेल तर त्यांनी त्या भ्रमामध्ये राहावं. हा कायदा पाश्चात्य देशातल्या ज्या वित्त संस्था होत्या, म्हणजे आहेत आजही, त्यांनी 80-90च्या दशकामध्ये आपण जे काही पैसे देतो त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ते कसे खर्च केले जातात हे बघण्यासाठी कुठल्या तरी यंत्रणेची निर्मिती केली करण्याची अपेक्षा सगळ्या देशांकडून केली आणि त्याच्यातून मग बहुतेक जवळपास 90पेक्षा जास्त देशामध्ये त्यानंतर हा कायदा तयार झालेला आहे. सगळ्यांचं कौतुक आहे मला, परंतु लोकांना आपल्याला ही वस्तुस्थिती समजावून द्यावी लागेल की हा कायदा आलाय आणि तो कायदा राहणार आहे. कुणी कितीही म्हटलं, भले त्याची मोडतोड करतील, काय वाटेल ते करतील, परंतु हा कायदा राहणार आहे. परंतु हा कायदा ठेवायचा आहे, पण तो लोकांनी वापरला जाऊ नये, लोकांनी वापरू नये याच्यासाठी पहिल्यापासून सुरुवात झाली. तरुणांना वाटतं की जेवढे इंटरनेटवर दिसतंय तेवढाच कायदा आणि तेवढेच RTIवर अटॅक झालेले आहेत, तर तसं नाहीये. फाईल नोटिंग्स काढण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर मग अण्णा हजारेंनी आंदोलन केलं, त्याच्यावर फाईल नोटिंगचं महत्व, फाईल नोटिंग्स म्हणजे काय आधी हे एका मिनिटात सांगतो. फाईल नोटिंग्समध्ये म्हणजे जे आपले फाईल तयार होते कुठल्याही शासनामध्ये, त्याच्यामध्ये सरकारी अधिकारी त्याच्या डाव्या बाजूला काहीतरी लिहित असतो आणि तो बऱ्याचदा खरं लिहित आहे, पूर्वी तरी लिहायचा, म्हणजे आता ते कायदा आल्यापासून मग काय लिहायचं याच्यावर त्यांचे विचारमंथन झाला आणि त्यांनी लिहिण्याची पद्धत बदलली. तर या फाईल नोटिंग्स देऊ नयेत याच्यासाठी शासनाने पहिल्यांदा प्रयत्न केला, ते काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मग अण्णा हजारेंनी, त्याच्यात मीही होतो आणि अशा बऱ्याच लोकांनी आंदोलन केलं आणि हा कायदा पुढे म्हणजे हे फाईल नोटिंग तशाच राहिल्या. त्यानंतर फाईल नोटिंग्स कशा लिहायच्या याच्यावर DOPTमध्ये एक वेगळं ट्रेनिंग दिलं गेलं, म्हणजे लोकांच्या नजरेत येणार नाही, त्यांना पकडता येणार नाही अशा पद्धतीचं नोटीस कशा लिहायच्या याच्यावर ट्रेनिंग दिलं गेलं. मलाही बऱ्याचदा म्हणजे फार कमी वेळा शासकीय कार्यालयामध्ये ट्रेनिंगसाठी बोलवलं, परंतु पहिल्यांदा 2-4 वेळा बोलवल्यानंतर त्यांनी ठरवलं की हा माणूस काही उपयोगाचा नाही आहे आणि मग त्यांनी मला तिथं बोलवणं बंद केलं, कारण त्यांना हवं ते बोलायला मी तयार नव्हतो. त्याच्यामुळं ते एका चांगल्या वक्त्याला मुकले असं मी म्हणेन, कारण त्यांना खरं काय ते शेवटपर्यंत कळलं नाही. यानंतर सगळ्यात मोठा जर हल्ला कुणी केला असेल तर तो न्यायालयाने केला.
म्हणजे त्या काळात शैलेश गांधी असतील, त्यावेळी आमचे प्रकाश कर्दळे होते, अरुणा रॉयजी होत्या. आमच्या सगळ्यांचं मत असं होतं सुरुवातीला की स्वार्थासाठी का होईना परंतु माहिती अधिकार कायद्यापासून न्यायालयांना बाजूला ठेवावं. परंतु आमच्यातले हुतात्मा व्हायची घाई झालेले बरेच जण कार्यकर्ते होते ज्यांनी नाही कायदा एकदा लागू केला की तो सगळ्यांनाच केला पाहिजे असं भूमिका घेतली आणि न्यायालयानं प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्याचा व्हायचा तो परिणाम झाला. न्यायालयांनी 2-3 जजमेंट्स आहेत, मी त्याच्या फार खोलात जाणार नाही, पण तो बरोबर उल्लेख करतो. अशी काही जजमेंट दिली की ज्याच्यामध्ये माहिती अधिकाराची पूर्ण वाट लागण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. आणि आजही ज्या अधिकाऱ्याने कधी सुप्रीम कोर्ट हे नाव आयुष्यात घेतलं नसेल तो अधिकारी आता सुप्रीम कोर्टाचं नाव देऊन सांगतो की सुप्रीम कोर्टाने असं असं म्हटलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती देता येणार नाही. म्हणजे एरवी त्याला सुप्रीम कोर्ट कुठं असते हेही कळणार नाही, परंतु आता तो ही जजमेंटची नावं बरोबर घेतो. म्हणजे आपल्याला नॉर्मली कुठलं जजमेंट कशासाठी हे काही कळत नाही. 3 जजमेंट सांगतो ज्याचा फार मोठा परिणाम झाला. पहिलं जजमेंट होतं नमित शर्मा जजमेंट, ज्याच्यामध्ये संपूर्ण माहिती अधिकाराची वाट लावण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर एक आदित्य बंडोपाध्याय आणि गिरीश रामचंद्र देशपांडे अशी 3 जजमेंट्स होती. ह्या जजमेंट्सला अजूनही काही चॅलेंज झालेलं नाही, फक्त नमित शर्मामध्ये रिव्ह्यू पिटिशन झालं आणि काही गोष्टी मान्य केल्या गेल्या. नमित शर्मा जजमेंटमध्ये काय म्हणलं होतं आधी सुप्रीम कोर्टाने की प्रत्येक त्याच्या आधी माहिती आयुक्त का असला पाहिजे, त्याला शैक्षणिक पात्रतेची गरज का नाही आहे, हे पार्लमेंटमध्ये काय चर्चा झाली. तर त्याच्यामध्ये कारण असं होतं की माहिती आयुक्त जो असेल तो प्रगल्भ असला पाहिजे. तो काय BA B.Ed किंवा ME doctor वगैरे असा काही नसावा, तो प्रगल्भ असला पाहिजे. त्याला त्या त्या विषयाची, त्याच्या समाजाच्या क्षेत्राची, समाजातली ही चांगली माहिती असली पाहिजे, ज्याला जेणेकरून त्याला कायदा आणि सामाजिक न्याय याच्यातून ती एक चांगली वाट काढता येईल. त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की प्रत्येक माहिती आयुक्त हा 20 वर्षाची सेवा असलेला आणि कायद्याचा पदवीधर असला पाहिजे. त्याला आम्ही कोर्टात गेलो, नंतर ते बदललं गेलं. परंतु त्यानंतर शासनाने मात्र त्याच्या आधीही कधीही बाहेरचा माणूस, एक फक्त 3 उदाहरणं आहेत, म्हणजे कुवळेकर साहेब, शैलेश गांधी आणि एक सेठी म्हणून आहे, हे तिघं माहिती आयुक्त वगळता देशामध्ये एकही प्रगल्भ माहिती आयुक्त झाला नाही, तर तो हा जुना कुठला तरी प्रशासकीय अधिकारीच झाला. आणि याच्यामध्ये मग पर्सनल माहिती काढली गेली, त्याच्यावर कधी कुणाला चॅलेंज करता आलं नाही आणि आजही आपण त्याच्यामध्येच अडकलेलो आहोत. आजही कुठलीही माहिती मागितली तर ती पर्सनल माहिती म्हणून टाळली जाते. आता आमच्यासारख्याला काही गोष्टी दिल्या जातात, परंतु बाकीच्यांना त्या दिल्या जात नाहीत, कारण आम्हाला थोडं जास्त समजतं असा त्यांचा समज असावा म्हणून ती दिली जाते माहिती.
त्यानंतर आणखी एक मोठा अटॅक, दोन मोठे अटॅक झाले, तेही शासनाने केले, या विद्यमान शासनाने, केंद्र शासनाने. पहिला अटॅक काय केला तर माहिती आयुक्ताचं जे पद, जो दर्जा होता म्हणजे इलेक्शन कमिशनचा, तो काढून त्यांनी मुख्य सचिवावर आणून ठेवला. त्याचा परिणाम असा झाला की त्याचे जे काही वजन होतं, त्याची काही स्वायत्तता होती, ती सगळी कॉम्प्रोमाइज केली गेली आणि आता ह्या आयुक्तांना सरकारी अधिकारी घाबरायचे बंद झाले. आणि अजूनही शासन कुठलंही असो, इथलं असो, केंद्रातलं असो, हे स्वतःची पाठ थोपटून घ्यायला अजिबात मागे पुढे बघत नाही की आम्ही पारदर्शकतेसाठी काय करत आहोत. मुळात एवढे मोठे अटॅक केले आणि त्यानंतरचा सगळ्यात शेवटचा मोठा जो अटॅक झाला तो digital personal data protection act, म्हणजे तुमची डिजिटल जी माहिती आहे ती माहिती प्रोटेक्ट करण्यासाठी, बरं ते संपूर्ण जर कायदा वाचला तर त्याच्यामध्ये ह्या डाटाला कुठलंही प्रोटेक्शन नाही आहे, परंतु सगळी माहिती तुमची जी आहे तो कायदा तसे एका अर्थाने बघितला तर चांगला आहे, परंतु त्या कायद्यामध्ये जे प्रोटेक्ट करायला पाहिजे होतं ते केलंच नाही. शिवाय सगळी माहिती इन्क्लुडिंग शासन असेल, खाजगी कंपनी असेल, पर्सनल आपली माहिती असेल, संस्था असतील, या सगळ्यांची माहिती यांना एका वाक्यामध्ये पर्सनल माहितीमध्ये टाकून दिलं. आता हे आधीची कोर्टाची जजमेंट्स आणि काय शासनाचा हा निर्णय, याच्यातून सगळी माहिती आता पर्सनल या कॅटेगरीमध्ये आलेली आहे आणि त्याच्यामुळे आता ही माहिती सगळ्यांना मिळण्याचं बंद झालेलं आहे. परंतु याच्यातून हे असं का घडलं? कारण मुळात कायदे करताना त्याच्यामध्ये उत्तरदायित्व हा नावाचा प्रकार ठेवायला सगळेजण जाणीवपूर्वक विसरले आणि आपण ते विसरू दिलं. कायद्याची अंमलबजावणी तर करायची, समजा उद्या माहिती आयुक्ताने निर्णय दिला आणि त्याची अंमलबजावणी नाही केली तर कायद्याला हे अपेक्षित आहे की त्यांनी हायकोर्टामध्ये जावं. आता जो माणूस 20 गुंठ्याच्या जमिनीच्या 7/12ची माहिती मागतोय त्याला माहिती मिळाली नाही तर त्याला मुळात हायकोर्ट कुठे आहे, वकील कसा द्यायचा असतो, तो किती पैसे घेणार, किती वर्ष लागणार याची काहीही माहिती नसते. आणि याचाच गोष्टीचा आता गैरफायदा घेतला जातोय आणि माहिती अधिकाराची संपूर्ण वाट लावली जाते. पण ह्याला उपाय काय आहे? उत्तरदायित्व नाही म्हणजे काय? तर प्रत्येक कायद्यामध्ये माझं आणि अण्णांचं याच्यावर भांडणही झालं होतं. अण्णांनी, मी 4-5 वर्तमानपत्रात कॉलम लिहायचो त्यावेळेला झालं होतं. अण्णांनी भ्रष्टाचारासाठी माझा आजही चांगला आहे, मी ह्या अण्णांकडे आजही जातो, आंदोलनं केली, 35 वेगवेगळी पत्रकं काढलेली आहेत शासनाने, एकापेक्षा एक गंभीर भ्रष्टाचार निर्मूलनासाठी 20 वर्षामध्ये, पण त्याच्यातल्या एकाचीही अंमलबजावणी झालेली नाही. असं का होतं? ह्याला जबाबदार आपण आहोत. आज सकाळचं माझं एक ट्विट आहे, मंत्रालयातले परिपत्रकवाले साहित्यिक.
हे काय लिहितात, कसं लिहितात, ते कसं वाचायचं असतं, त्याचा काय अर्थ असतो. माझा हा पहिला लेख आहे तो 7 वर्षापूर्वीचा आहे. आज मी तो मराठा आंदोलनाच्या अनुषंगाने ते ट्विट केलेलं आहे. जर ते सगळं वाचलं तर मतितार्थ काय, त्याच्यातून काय घ्यायचं आहे, काय अंमलबजावणी करायची आहे, या कशाचाही पत्ता लागत नाही. आणि ह्याला शासन परिपत्रक किंवा अध्यादेश म्हणतात. आणि सॉरी, एक 2-3 मिनिटं उशीर झाला, पण ह्याला शासन परिपत्रक म्हणतात. आणि असे परिपत्रकवाले साहित्यिक तिथं बसले. याच्यासाठी आपल्याला सावध व्हावं लागेल, याच्यातून सगळं मार्ग काढायचा. तरुणांनी काय केलं पाहिजे? तुम्ही आता इंटरनेट वगैरे सगळं करता इथपर्यंत मान्य आहे मला, ते करा, ते आवश्यक आहे. परंतु शासनाच्या प्रत्येक गोष्टीवर मी इमाने इतबारे रोज महाराष्ट्र शासनाची वेबसाईट, त्याच्यात आज निघालेले GR आणि अध्यादेश, तुम्ही जसं सिनेमा बघता तसं मी तो ते रोज वाचत असतो. आज काय उद्योग केला ते तरी बघू, माझ्याने काही फार फार फरक पडत नाही. परंतु मग त्यांना एक मी काहीतरी ट्विट करतो, त्याच्यामुळे ते काय राव असं तुम्ही लिहिलं एवढं म्हणतात आणि परत माझ्या नादाला लागत नाही. परंतु तेवढं तरी करा, तेवढं तरी लिहा, तुम्ही जागे आहात हे कळलं पाहिजे. गेल्या 2 महिन्यामध्ये 20,000 कोटीची टेंडर्स मी रद्द करायला लावली महाराष्ट्र शासनाला. त्याला मी माझं कौतुक म्हणून सांगते, मला राग तुमचा आहे, या मीडियाचा राग आहे. हा एवढा मोठा विषय आहे ज्याच्यात भ्रष्टाचार झाला हे मी सिद्ध करून दिले, टेंडर रद्द झाली, परंतु कारवाई शून्य. याचं कारण काय? एकटा विजय कुंभार ओरडेल, पुढे काय होणार आहे? हे थांबवायचं असेल तर तुम्ही याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. माहिती अधिकाराचा कायदा नष्ट होणार नाही, परंतु तो जिवंत ठेवावा लागेल. तो तुमच्या आमच्यासाठी नव्हे तर आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांच्या दबावासाठी. एवढं लक्षात ठेवून आपण माहिती अधिकाराचा कायदा कसा जिवंत राहील याच्यासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करूया. काही लागले, हा एक शेवटचं वाक्य सांगतो. मी अशा बंदिस्त कार्यक्रमामध्ये फारसा का जात नाही, माझं इलेक्शन कमिशनशी माझं अनेक वेळा भांडण झालेलं आहे. कायदे, लोकाभिमुख कायदे तुम्ही केले तर ते त्यांना कळले पाहिजेत ना. तुम्ही कायदा केलाय पण ज्यांच्यासाठी केलाय त्यांना काहीच कळत नाही. म्हणजे कोणतरी 4 जण स्टेजवर बसणार, तुम्हाला अक्कल शिकवणार, हा कायदा याची अशी अंमलबजावणी करायची. त्यांनी 4 प्रश्न विचारले की वरचे सगळे नाही नाही आता एवढं संपलं, 45 मिनिटं संपले, आम्ही निघालो. ह्याला कायद्याची अंमलबजावणी किंवा ह्याला कायद्याचा प्रचार प्रसार म्हणत नाही. म्हणून मी काय केलं की मी RTI कट्टा चालू केला. कट्टा किंवा पार हे तुम्हाला काय माहिती आहे, गावाकडे असतं ते. एका पारावर संध्याकाळी शक्यतो एकत्र सगळेजण जमतात, तिथं कुणीही खाली मोठा उच नीच नसतो, सगळेजण आपल्याला मनाला वाटेल ते बोलत, वाटेल ते म्हणजे मनात जे येईल ते बोलत असतात आणि त्याच्यातून एखाद्या चांगल्या प्रश्नावर सोल्युशन निघत असतं. असा कट्टा मी इथं चित्तरंजन वाटिकेत चालू केला होता आधी, पण नंतर कोविड नंतर तो ऑनलाईन चालू केला आणि त्याच्यातून भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं उघडकीला लोकांनी आणली. मी फक्त कारण मात्र होतो आणि लोकांची अनेक कामं झाली. तर असं निदान आणखी एक विनंती आहे, प्रत्येक माणसाने आपल्या आयुष्यातला एक प्रश्न, फक्त एक प्रश्न, बाकी तुम्ही भ्रष्टाचार करा, त्यांना लाच द्या वगैरे काय करायचं ते करा, वशिला लावा, काय करायचं ते करा, फक्त एक प्रश्न माहिती अधिकाराच्या माध्यमातून कुणाचाही वशिला न लावता, कुणालाही पैसा न देता आयुष्यातला फक्त एक प्रश्न सोडवा. 140 कोटी प्रश्नांना स्पर्श झालेला असेल, ते सुटलेले असतील असं मी म्हणत नाही, पण तेवढं केलं तरी आपण बरीच मोठी मजल लोकशाहीच्या दृष्टीने मारू एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. ती प्रत्येक रविवारी एक वेगळी लिंक निघते. ते आता तुमच्यातलं कोणी किंवा कुठला ग्रुप असेल तर माझा नंबर लिहून घ्या, 9923 299 199. पूर्वी हा फक्त महाराष्ट्रातल्या लोकांसाठी असायचा, परंतु जसा ऑनलाईन झाला तस तसे जम्मू काश्मीर वगैरे सगळीकडचे लोक यायला लागले. फार लोक नसतात, परंतु जे असतात ते शैलेश गांधी, महेश झगडे किंवा असे काही IAS अधिकारी वगैरे त्याच्यामध्ये असतात. मला आज मेसेज पाठवून ठेवा, उद्या सकाळी मी त्याची लिंक पाठवतो.
एकदा परत
9923
299 199.
299 199. ठीक आहे, thank you.